नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आता देशवासीय सज्ज झालेले आहेत. राज्यातली पर्यटन स्थळं हाऊसफुल झाली आहेत आणि कोकणातले समुद्र किनारे सुद्धा फुललेले आहेत. महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान यासारख्या थंड हवेच्या ठिकाणी सुद्धा पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. मंदिरांमध्ये भाविकांनी लांबच्या लांब रांगा लावलेल्या आहेत. सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस मंदिरामध्ये जाऊन भाविक दर्शन घेण्याला पसंती देतात. त्यामुळे Shirdi, गणपतीपुळे, तुळजाभवानी मंदिर, अक्कलकोटचं मंदिर या ठिकाणी भाविकांची तुफान गर्दी दिसते. त्यामुळे 31 डिसेंबरला घराच्या बाहेर पडण्याकरता सगळ्यांचा कल दिसून येतो. आपण पाहतोय कोकणमधले सर्व समुद्र किनारे हाऊसफुल झालेले आहेत. सध्या mumbai रिकामी झाली आणि कोकणाकडे वळली आहे. लोणावळ्यामध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. संपूर्ण देशभरातून अनेक पर्यटक लोणावळ्यातल्या तिथल्या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात आणि भाविकांनी साईंच्या Shirdi मध्ये सुद्धा गर्दी केली आहे. फक्त Shirdi तच नव्हे तर जी प्रमुख मंदिरं maharashtra तली आहेत अशा सर्वच मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसते. लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक जण मंदिरांमध्ये जाणं पसंत करतात आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय.